मित्रांनो, आज आपण प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना toolkit unboxing करणार आहोत. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना ही केंद्र सरकारची योजना आहे जी पारंपरिक कारागिरींसाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना मोफत प्रशिक्षण, आर्थिक सहाय्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 15,000 रुपयाचं हे toolkit. या toolkit बॉक्समध्ये नेमक्या कोणत्या वस्तू आहेत, किती वस्तू आहेत आणि ते वस्तू कसे वापरायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. pm vishwakarma toolkitचं unboxing आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आता आपण pm vishwakarma योजनेच्या माध्यमातून देण्यात येणारे हे toolkit बॉक्स आपण अनबॉक्सिंग करून पाहूयात. तर या ठिकाणी मी चेन ओपन करतोय. चेन ओपन केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला ड्रिल किट हे एक बॉक्स मिळतं. हे थोडंसं मी बाजूला करून ठेवतो. त्यानंतर आपल्याला या बॉक्समध्ये एक छोटं ट्रिमर मशीन मिळतं. हे ट्रिमर मशीन तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर या बॉक्समध्ये आपल्याला एक अँगल ग्राइंडर मशीन मिळते. हे अँगल ग्राइंडर मशीन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर या बॉक्समध्ये आपल्याला प्लेनर म्हणजे वूड प्लेनर हे एक मशीन भेटते. त्यानंतर या बॉक्समध्ये आपल्याला काही छोट्या वस्तूसुद्धा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये सेफ्टी गॉगलसुद्धा आपल्याला या ठिकाणी देण्यात आला आहे. हे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. त्यानंतर कानाच्या सुरक्षेसाठी आपल्याला या ठिकाणी इयरबडसुद्धा या toolkit बॉक्समध्ये देण्यात आला आहे. आणि यामध्ये हाताच्या सेफ्टीसाठी दोन हँड ग्लोव्हसुद्धा आपल्याला या ठिकाणी देण्यात आले आहेत. आता या बॉक्समध्ये आणखीन एक वस्तू आहे, ती म्हणजे एक्सटेन्शन बॉक्स. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे एक्सटेन्शन बॉक्स आपल्याला या टूलकिटमध्ये देण्यात आलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात खूप हेवी ते म्हणजे वूड कटिंग मशीन आपल्याला या toolkit बॉक्समध्ये देण्यात आलं आहे. ही बॅग थोडीशी मी बाजूला ठेवतो. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे वूड कटिंग मशीन आपल्याला या बॉक्समध्ये देण्यात आलं आहे. या toolkit बॉक्समध्ये आपल्याला एकूण 5 मशिनरी देण्यात आल्या आहेत. एक म्हणजे रंदा मशीन, दुसरं वूड कटिंग मशीन, त्यानंतर ड्रिल टूल किट सेट, त्यानंतर अँगल ग्राइंडर आणि ट्रिमर मशीन. अशा 5 मशिनरी देण्यात आल्या आहेत. आणि छोट्या वस्तू म्हणजे हँड ग्लोव्ज, इयरबड्स आणि गॉगल. त्यानंतर हे एक्सटेन्शन बॉक्स. तर या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा मी एक्सटेन्शन बॉक्स तुम्हाला काढून दाखवतो.
हे अशा पद्धतीचं अतिशय चांगल्या क्वालिटीचं आणि हेवी एक्सटेन्शन बॉक्स आपल्याला या ठिकाणी देण्यात आलं आहे. या एक्सटेन्शन बॉक्सची कॅपॅसिटी 2500 वॅट आहे आणि 16 अँपियर हे एक्सटेन्शन बॉक्स करंट लोड घेऊ शकतं. हे एक्सटेन्शन बॉक्स तुम्हाला थोडक्यात मी चालू करून दाखवतो. तर या ठिकाणी पाहू शकता, ऑन ऑफ स्विच ऑन केल्यानंतर या ठिकाणी लाईट इंडिकेटर आपल्याला पाहायला मिळते. एकूण 4 प्लग आणि 4 स्विच आपल्याला या ठिकाणी देण्यात आले आहेत. आता आपण या ठिकाणी जे मशिनरी देण्यात आले आहे टूलकिटमध्ये ते एक एक मशीन घेऊन आपण अनबॉक्सिंग करून पाहूयात. तर या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा मी अँगल ग्राइंडर घेऊन तुम्हाला दाखवतो. या अँगल ग्राइंडरच्या बॉक्समध्ये कोणकोणत्या वस्तू देण्यात आल्या आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात. हे अँगल ग्राइंडर 100 mm साईजचं आहे. या अँगल ग्राइंडरच्या बॉक्समध्ये आपल्याला सर्वात पहिल्यांदा ब्लेड सेफ्टी गार्ड हे देण्यात येते. त्यानंतर अँगल ग्राइंडरचा जो हँडल असतो तो हँडल आहे. त्यानंतर या बॉक्समध्ये आपल्याला मेन मशीन म्हणजे अँगल ग्राइंडर भेटतोय. त्यानंतर त्याचा जो पाना आहे तो पाना आपल्याला या ठिकाणी भेटतो. या 3 ॲक्सेसरीज आपल्याला अँगल ग्राइंडरसोबत भेटतात आणि हे मेन मशीन अँगल ग्राइंडर आपल्याला या टूलकिट बॉक्समध्ये भेटतं. हे अँगल ग्राइंडर 1050 वॅटचं असून 1200 RPMचं हे अँगल ग्राइंडर आहे. या अँगल ग्राइंडरची तुम्ही क्वालिटी या ठिकाणी पाहू शकता, खूप चांगली आणि हेवी अँगल ग्राइंडर आपल्याला या टूलकिट बॉक्समध्ये देण्यात आलं आहे. हे मशीन मी तुम्हाला थोडंसं चालू करून दाखवतो आणि याचा आवाज तुम्ही पाहू शकता. या अँगल ग्राइंडरला बॅक साईडला स्विच देण्यात आला आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीचा अँगल ग्राइंडर आपल्याला या टूलकिट बॉक्समध्ये भेटलेला आहे. आता यानंतर आपण ट्रिमर मशीनचं अनबॉक्सिंग करून पाहणार आहोत. हे ट्रिमर मशीन टुलियन कंपनीचं आहे आणि 550 वॅटचं ट्रिमर मशीन आहे. या ट्रिमर मशीनमध्ये काय काय ते पाहूयात आपण या ठिकाणी. तर बॉक्स ओपन करूयात. बॉक्स ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा या ट्रिमर मशीनसाठी जे ॲक्सेसरीज लागतात त्या ॲक्सेसरीज सर्व काही आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर मेन ट्रिमर मशीन आपल्याला या ठिकाणी बॉक्समध्ये देण्यात आलं आहे. बॉक्समधून काढूया आपण. या बॉक्समध्ये बाकीचं काही नाही, फक्त मॅन्युअल्स तुम्हाला या ठिकाणी देण्यात आले आहेत. तर हे आहे वूड ट्रिमर मशीन. हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ट्रिमर मशीनचा वापर डिझाईन काढण्यासाठी, सनमाईक फिनिशिंग करण्यासाठी किंवा लॉक वगैरे बसवण्यासाठी याचा वापर केला जातो. या ट्रिमर मशीनची क्वालिटीसुद्धा खूप चांगली आहे. टुलियन कंपनीचं हे ट्रिमर मशीन आहे आणि 3000 RPMचं हे ट्रिमर मशीन आहे. हे ट्रिमर मशीन तुम्हाला मी चालू करून दाखवतो. याचा आवाज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
ब्लेडची साईज ॲडजस्ट करण्यासाठी या ठिकाणी वरती गेज ॲडजस्टेबल देण्यात आलेलं आहे. त्यानंतर या बाजूला काही स्केलसुद्धा आपल्याला या ठिकाणी देण्यात आलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या ट्रिमरची क्वालिटी खूप चांगली आणि हेवी देण्यात आलेली आहे. आता यानंतर आपण रंदा मशीनचं अनबॉक्सिंग करून पाहणार आहोत. हे रंदा मशीन आहे 650 वॅटचं आणि 16,000 RPM या रंदा मशीनचे. हे रंदा मशीन लाकूड प्लेन करण्यासाठी याचा वापर केला जातो. या बॉक्समध्ये काय काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. तर बॉक्स ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी या रंदा मशीनचे जे ॲक्सेसरीज आहेत ते ॲक्सेसरीज पाहायला मिळतात. त्यानंतर त्याच्याबरोबर या रंदा मशीनला काही ब्लेड वगैरे लागतात, त्याची ॲक्सेसरीजसुद्धा आपल्याला या ठिकाणी देण्यात आली आहे. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रंदा मशीन. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे अशा पद्धतीचं रंदा मशीन आपल्याला PM Vishwakarma योजनेच्या टूलबॉक्समध्ये देण्यात आलं आहे. अतिशय स्लिम आणि लाईटवेट मशीन हे आपल्याला या toolkit बॉक्समध्ये मिळालेलं आहे. या रंदा मशीनच्या पुढच्या बाजूला हे ब्लेड ॲडजस्ट करण्यासाठी नॉब देण्यात आला आहे. त्यानंतर या ठिकाणी स्विच आहे. या ठिकाणी खाली तुम्ही बघू शकता ॲल्युमिनियमची प्लेट या ठिकाणी देण्यात आली आहे. त्याचबरोबर या रंदा मशीनमध्ये तुम्हाला दोन ब्लेड्स हे बाय डिफॉल्ट बसवून देण्यात आलेले आहेत. आता हे मशीन तुम्हाला थोडक्यात थोडंसं चालू करून दाखवतो. वेलमार्क कंपनीचं हे रंदा मशीन आहे आणि याचा मॅक्झिमम लोड स्पीड आहे 16,000 RPM आणि 650 वॅटचा हा रंदा मशीन आहे. आता याला आपण थोडंसं चालू करून पाहूयात. तर मित्रांनो, असा आवाज या मशीनचा येत आहे आणि या बाजूला भुसा जाण्यासाठी होल देण्यात आला आहे. या होलमधून भुसा बाहेर फेकला जातो. थोडक्यात काय तर अतिशय चांगल्या क्वालिटीचा रंदा मशीन आपल्याला या toolkit बॉक्समध्ये मिळाला आहे. आता यानंतर आपण सगळ्यात हेवी मशीन जे म्हणजे वूड कटिंग मशीन किंवा प्लायवूड कटिंग मशीन आपण अनबॉक्सिंग करून पाहूयात. याच्यामध्ये काय काय दिलं आणि ते मशीन कसं आहे. तर या बॉक्समध्ये तुम्हाला सर्वात पहिल्यांदा एक पाना मिळतो आणि त्याच्या ॲक्सेसरीज मिळतात. त्यानंतर ही गेज पट्टी आहे, तुम्ही ॲडजस्ट करून लाकूड कट करू शकता. आणि हे मुख्य मशीन म्हणजे वूड कटिंग मशीन. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे अशा पद्धतीचं PM Vishwakarma toolkit बॉक्समध्ये आपल्याला वूड कटिंग मशीन मिळतं. या वूड कटिंग मशीनचा वापर करून तुम्ही प्लायवूड कटिंग करू शकता, फ्लश डोअर करू शकता किंवा हेवी लाकूड कट करू शकता. या ठिकाणी ब्लेडच्या सेफ्टीसाठी एक आपल्याला प्लेट देण्यात आलेली आहे. हे ब्लेड ॲडजस्ट करण्यासाठी आणि सेफ्टीसाठी आपल्याला देण्यात आलं आहे. त्याचबरोबर बाजूला तुम्हाला एक हँडल मशीन पकडण्यासुद्धा या ठिकाणी देण्यात आलं आहे आणि खूप हेवी हे असं मशीन आहे. अतिशय मोठं ही वस्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या मशीनचे RPM आहे 6000 RPM आणि 1300 वॅटचं हे मशीन आहे. या मशीनला तुम्ही 8 इंची ब्लेड लावून तुम्ही लाकूड कट करू शकता. हे मशीन तुम्हाला आता मी थोडक्यात चालू करून दाखवतो. तुम्ही या ठिकाणी मशीन जवळून पाहू शकता कसं दिसतंय ते तुम्ही या ठिकाणी पहा. खूप हेवी आणि वजनदार मशीन आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणी चालू करून दाखवतो. तर मित्रांनो, हे होते वूड कटिंगचं कटर मशीन. आता यानंतर आपण ड्रिल किट बॉक्समध्ये कोणकोणते वस्तू देणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात. तर मित्रांनो, हे आहे ड्रिल किट. या ड्रिल किट बॉक्समध्ये कोणकोणत्या वस्तू देण्यात आल्या आहेत ते आपण या ठिकाणी आता बॉक्स ओपन करून पाहूयात. तर मित्रांनो, हे drill kit PM Vishwakarma toolkit बॉक्समध्ये आपल्याला हे ड्रिल किट मिळतं. याच्यामध्ये बऱ्याचशा वस्तू आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा वरच्या साईडला आपल्याला या ठिकाणी एकूण 10 बीट सेट मिळतात. या बीट सेटचा वापर करून तुम्ही स्क्रू टाईट वगैरे करण्यासाठी वापरू शकता. त्यानंतर एक छोटा स्क्रूड्रायव्हर मिळतो. त्यानंतर त्याच्या बाजूला आपल्याला एक कटर मिळतं. त्यानंतर एक मेजर टेपसुद्धा आपल्याला 3 मीटरची देण्यात येते. तसंच या ठिकाणी ड्रिलचा हँडल देण्यात आला आहे आणि या ठिकाणी खाली तुम्हाला लाकडासाठी आणि कॉन्क्रीटमध्ये वापरण्यासाठी काही ड्रिलचे बीट देण्यात आले आहेत. यामध्ये एकूण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 बीट आपल्याला या ठिकाणी देण्यात आले आहेत. त्यानंतर या ठिकाणी खाली काही मॅन्युअल्स आहेत ते बाजूला ठेवूयात आणि या ठिकाणी आपल्याला एक हॅमर छोटा देण्यात आला आहे. या ड्रिल किट टूल बॉक्समध्ये अतिशय चांगल्या क्वालिटीचा आणि हेवी हॅमर आपल्याला या ठिकाणी देण्यात आला आहे. तसेच काही नटबोल्ट्स, तसेच नटबोल्ट ॲडजस्ट किंवा फिट करण्यासाठी आपल्याला नटबोल्टचा एक छोटासा बीट बॉक्स देण्यात आलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक पक्कडसुद्धा देण्यात आलेला आहे. त्यानंतर छोटा पाना, ॲडजस्टेबल जो पाना असतो तो पाना आपल्याला या ठिकाणी देण्यात आला आहे. त्याचीसुद्धा क्वालिटी खूप चांगली आहे आणि ॲडजस्ट करून आपण याला वापरू शकतो. त्यानंतर लेवल ॲडजस्ट करण्यासाठी किंवा लेवल पाहण्यासाठी आपल्याला या ड्रिल किट टूल बॉक्समध्ये अशा पद्धतीचं एक लेवल बॉटल देण्यात आले आहे आणि हे मॅग्नेटिक आहे. या ठिकाणी मॅग्नेट असल्यामुळे तुम्ही कुठेही चिकटून लेवल चेक करू शकता. त्यानंतर या ड्रिल किट बॉक्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रिल मशीन. हे ड्रिल मशीन तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ड्रिल मशीनमध्ये स्पीड ॲडजस्टेबल स्विच देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये रिव्हर्स आणि फॉरवर्ड स्विच देण्यात आला आहे. या ठिकाणी वरती तुम्हाला एक लेवल बॉटल दिसते. त्यानंतर साईडला हॅमर आणि नॉर्मल असे दोन फंक्शन असणारे स्विच आहेत. त्यानंतर हे जे चेक आहे 13 mmचं चेक आपल्याला ड्रिलमध्ये देण्यात आलं आहे आणि या ठिकाणी लॉक बटन आहे. हे ड्रिल मी तुम्हाला थोडं चालू करून दाखवतो.
तर ड्रिलचा साऊंड तुम्ही ऐकलाच असेल, अतिशय स्मूथ आपल्याला या ड्रिलचा पाहायला मिळतो. मित्रांनो, या ड्रिलची क्वालिटी खूप चांगली आणि हेवी आहे. अतिशय चांगल्या क्वालिटीचं ड्रिल मशीन या toolkit बॉक्समध्ये आपल्याला देण्यात आलं आहे. तर या toolkit बॉक्समध्ये आपल्याला एकूण किती मशिनरी देण्यात आल्या आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी एकूण 5 मशिनरी आपल्याला या pm vishwakarma toolkit बॉक्समध्ये देण्यात आल्या आहेत. यामध्ये हे वूड कटर मशीन आहे, प्लेनर आहे, त्यानंतर ड्रिल टूल बॉक्समध्ये आहे, त्यानंतर ट्रिमर मशीन आहे, त्यानंतर ग्राइंडर मशीन आहे. असे एकूण 5 मशिनरी मुख्य देण्यात आले आहेत. आणि छोट्या वस्तू म्हणजे एक्सटेन्शन बॉक्स, हा तुम्हाला सेफ्टी गॉगल, त्यानंतर हँड ग्लोव्ज आणि कानात घालण्यासाठी इयरबड्स अशा एकूण 9 वस्तू आपल्याला या pm vishwakarma योजनेच्या toolkit बॉक्समध्ये देण्यात येतात. मित्रांनो, अशा पद्धतीचे toolkit बॉक्स तुम्ही pm vishwakarma योजनेचा ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर तुम्हाला पोस्टाने तुमच्या घरी पाठवण्यात येतं. तसेच pm vishwakarma योजनेचं ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ट्रेडनुसार तुम्हाला स्टायपेंड तुमच्या बँक खात्यात जमा केला जातो. तर मित्रांनो, हे होती pm vishwakarma योजनेच्या टूल बॉक्सचं अनबॉक्सिंग. हे कार्पेंटर ट्रेडसाठी हे टूल बॉक्स देण्यात येतं. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही अजून जर या toolkit बॉक्सचा किंवा या योजनेचा लाभ घेतला नसेल तर लवकरात लवकर योजनेचा लाभ घ्या. भेटूयात पुन्हा अशाच चांगल्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.